मुख्यमंत्र्यान धा तारखेक एक बरो स्टेटमेंट केलो. मुख्यमंत्र्याक आमच्या डॉक्टर Pramod Sawant आक बरें स्टेटमेंट करपाची बरी संवय आसा, बरें नेटान स्टेटमेंट करता तो. गोंयान एकूय खड्डे दिसचे ना अशें स्टेटमेंट केल्लें. आज रस्तो दिसना खड्ड्या मदीं अशी परिस्थिती आसा. पण ताजे अशें खणखणीत स्टेटमेंटान ताणें एक स्टेटमेंट केलो की illegal hill cutting or hill cutting जो प्रकार आसा तो अजिबात गोंयान खपोवन घेतलो वचचो ना म्हणून. हें तुमच्या सगळ्यांचे नजरे मुखार आसा. हें congress पार्टी म्हूण आमी सांगनात, मुख्यमंत्र्याचो स्टेटमेंट ऑन रिकॉर्ड आसा धा तारखेक की हिल कटींग म्हणटा तें खपोवन घेतलें वचचें ना. जी परमिशन दिल्या हिल कटिंगाक ती सुद्दां रिव्यू केली वतली आनी गरज पडल्यार ती विड्रॉ जातली अशी ताचो स्टँड आसलो. आनी जर खंय हिल कटींग जायत जाल्यार ताका ते एरियेचो कन्सर्न तलाठी जबाबदार आसतलो. तलाठ्याचेर जबाबदारी ओनस दिल्लो की ताणें रिपोर्ट करचें. पण म्हाका दिसता हिल कटिंगाची जबाबदारी फक्त तलाठ्याचेर घालनासतना हिल कटिंगाची जबाबदारी थंयचो मामलेदार, थंयचे रेवेन्यू डिपार्टमेंटाचे official like deputy collector, even police officials. कित्याक आमी पळयता खुबश्या जाग्याचेर असले मॅटराक police ऑफिशियल इंटरफेयर करता, although those are of civil in nature. पण गव्हर्मेंटाक जाय जाल्यार in the larger interest of the state ह्यो ज्यो ऑथॉरिटीज आसा त्यो गव्हर्मेंटाक इन्फॉर्म करूंक शकता. आनी मोर इम्पॉर्टंटली तो जर आमी धारबांदोडा बेल्ट जर आज पळयत, हांव मुद्दम ते प्रकरणाचेर येता कित्याक आज एक इन्सिडंट नजरे मुखार आयला, सामकें मोठ्या प्रमाणान धारबांदोडा हिल कटींग जातालें आनी जेन्ना मिडियाच्या माध्यमांच्यान ती न्यूज भायर आयली तेन्ना एडमिनिस्ट्रेशन खंयच्यान तरी जागे जालें आनी एडमिनिस्ट्रेशनान त्या मोमेंटाक डेप्युटी कलेक्टर, मामलेदार आनी कोण कन्सर्न ऑफिसर थंय धांवून गेल्या. आतां प्रश्न हो निर्माण जाता की धा तारखेक राज्याचो मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant स्टेटमेंट करता की हिल कटींग जावचें ना म्हणून, आनी चवदा तारखेक आज मोठ्या प्रमाणान हिल कटींग चल्ला आनी एकूच जाग्याचेर न्हय, प्रतापनगर बेतूल म्हणटा थंय एक इन्सिडंट नजरेक आयला, दुसरो धुळय म्हणटा थंय नजरेक आयला. आनी म्हाका दिसता सगळ्यांच्या आमच्या नजरेन डेलीच आसता तो म्हणल्यार रेईस मागूसचो दोंगर कंप्लीट साफ केला. आतां तें जर हिल कटींग न्हय जाल्यार तें कसलें कटींग तें सरकारान लोकांक एक्सप्लेन करचें. कित्याक एक पांचवेचो सुद्दां जर भुरग्याक व्हरून थंय धडेर मांडवीच्या उबो करीत आनी ताका जर ऑपोजीट जर रेईश मागूसचो दोंगर दाखयत आनी ताका जर विचारशीत बाबा हें कितें जालां, दोनूय सायडीन ग्रिनरी दिसता, दोनूय सायडीन एक्स्ट्रीम स्लोप दिसता, मदींच एक बरो मोठ्या प्रमाणान लार्ज स्केलीचेर पॅचूच ना, ग्रिनरी ना आनी हिल कटींग केला हें विजिबली क्लियरली दिसता. पण ताजेर सरकारान आज पर्यंत कसलेंच एक्शन घेवंक ना. आनी आज जे धारबांदोडाचो इन्सिडंट जालो आनी मिडियान जेन्ना ते भायर आयले तेन्ना जर एडमिनिस्ट्रेशन धांवून वता ताजो अर्थ एकूच जाता की धा तारखेक मुख्यमंत्र्यान जो स्टेटमेंट केल्लो की हिल कटींग जावचें ना, आनी सारकी नजर दवरून आसतले जाल्यार तातूंत दोनूच अर्थ काडूंक येता. एक म्हणल्यार हें एडमिनिस्ट्रेशन अशें कोण बेकायदेशीर हिल कटींग करता जे राज्याक हानिकारक, जे आमचे गोंयचे एनवायरोमेंटाक हानिकारक, जे आमचे विलेजीक हानिकारक, हांकां एक्स्टॉर्ट करपाक हांचे कडल्यान पयशे, तांकां एक भंय निर्माण करपाक की बाबा पळय आमी लक्ष दवरून आसा, पयशे हाडून दिया, हो एक ताजो अर्थ जाता. ना जाल्यार ताजो दुसरो अर्थ एकूच जाता की हें administration under Doctor Pramod Sawant is totally dead. हांव कोलॅप्स सुद्दां म्हणिना, it is dead. कित्याक hill cutting restoration is very difficult. एक झाडां सुद्दां खंय मारली जाल्यार ते ट्री प्लांटेशन करून रिस्टोरेशन करूं येता, बट हिल कटिंगाचो पार्ट म्हाका सुद्दां खरोच खबर ना. आमी मागणी केल्या की सरकारान स्टेप्स घेवची म्हणून कातरलेलो दोंगर परतो कसो उबो करतले तें म्हाका खबर ना टॅक्नोलॉजी. कित्याक स्मार्ट सिटीची जी टॅक्नोलॉजी आमी पणजेन पळयता, आसलेल्या रस्त्यांक खड्डे घालपाची जाल्यार खड्डे पडलेल्या जाग्यार परते ते दोंगर कशे उबे करतले हें सरकार म्हाका खबर ना. फुडल्या जनरेशनाचो मात सुद्दां विचार करनासतना आज गोंयची सर्रास लूट चल्ल्या. गोंय वचत थंय मोठ्या प्रमाणान ग्रीन झोन हेरिट जे इको सेन्सिटीव झोन्स आसा ताजी कन्वर्शन जाता. हें करप्शन करून bjp म्हाका दिसता आपले शंबर पिढ्यांक, पयलीं सात पिढ्यांक म्हणटाले, हे शंबर पिढ्यांक पयसो करून दवरपाची तयारी चल्ल्या. आमी हाजो निशेध करता. आमी हे सगळ्या गजालीची कंप्लेन आनी लेटर आमी मुख्यमंत्र्याक केला. त्याच प्रमाणे मुख्यमंत्री ह्या राज्याचो हेड आनी ताजे अंडर हें सगळें चल्लां आसतना मुख्यमंत्री एक्सप्लेनेशन दिवंक शकना की आपल्याक हें खबर नासलें. धारबांदोडा तालुक्यान म्हाका दिसता भाजपाचे आमदार सत्तेर आसा, निवडून आयिल्ले आमदार आसा आनी थंय येदे मोठ्या प्रमाणान हिल कटींग चल्लां तें जर बीजेपीचे नेतृत्वाक लिडरशिपाक खबर ना आनी सरकाराक खबर ना जाल्यार म्हाका दिसता मुख्यमंत्र्याक हे खुर्चेर बसपाचो अजिबात एक मिनीट सुद्दां आनी अधिकार ना. कित्याक आज सबंद गोंय सरकारा कडेन पळयता, कित्याक सबंद गोंयचे फ्युचराचो प्रश्न आसा. हें हिल कटींग करून आनी एनवायरमेंट अशें लार्ज स्केलीचेर डिस्ट्रॉय करून म्हाका दिसता फुडले आमी जनरेशन आनी गोंयकार आमचे जे फुडले आसा तांकां एक अशा जाग्यार आमी व्हरता which is called point of no return. Damage जी जातली ती इरिवर्सिबल डॅमेज आसतली. ती परती कितें बीजेपीचे कोण नरेंद्र मोदी सुद्दां स्वर्गान वचून परतो सकयल आयलो जाल्यार रिवर्स जावपाक शकना, किंवा प्रमोद सावंतान सुद्दां दोतोर तो कसलें वखद जरी तरी ताणें तयार केलें जाल्यार म्हाका दिसता ही डॅमेज जाल्ली रिवर्स जावपाक शकना. ही गजाल खंय तरी स्टॉप जावपाक जाय. लँड कन्वर्शन, लँड यूज जसो टायम येता तसो येस कन्वर्शन, लोकांचें पॉप्युलेशन वाडटा, लोकांक घरां बांदपाक जाय आसता, इंडस्ट्रियलायझेशन आसता, कमर्शियलायझेशन आसता, yes those things are also equally necessary. पण आज जे स्केलीचेर लँड कन्वर्शन चल्ल्या, आज जे स्केलीचेर हिल कटिंग्स, हांव more importantly I am concentrating on hill cutting, कित्याक दोंगर एकदां जो कातरलो तो दोंगर परतो कोणूच करूंक शकना. झाडां मारलेली परती झाडां एक फार लावंक मेळटा, झाडां ग्रो करूंक मेळटली, ती एक धा पंदरा वीस वर्सांनी ग्रो जातली. दोंगर कशें ग्रो करतले हाजेर सरकारान उत्तर दिवपाक जाय.
ही सिरियस गजाल आज रेईश मागूस सुद्दां जे जाला आनी गोंयभर आमी पयर फोंड्या एरियेन पळयल्ले, आज धारबांदोड्याचो विशय आयला आनी गोंयभर चल्ला. कितलीशींच उदाहरणां आसा की हिल कटींग चल्ला जाल्यार मोठे प्रमाणाचे पावसान येता त्या काळान मोठो डिजास्टर गोंयकारांक फेस करचो पडटलो. लोकांचो, गोंयकाराचो जिवूय धोक्यान घालतले आनी गोंया म्हणून जी एक आयडेंटिटी आमची आसा, जी ग्रिनरी आसा, ती परमनंटली डॅमेज करून उडयतले. आमी देशाचो प्रधानमंत्री नरेंद्र मोदीक लेटर केला, एक कंप्लेन केल्या. तशीच आमी गव्हर्नर पी एस श्रीधरन पिल्लय ताकाय कंप्लेन केल्या आनी भुपिंदर यादव जो Minister for Environment, Forest and Climate Change आसा ताकाय हें केलां. आनी हें सिरियस गजाल आसा, आमी हाजो फॉलोअप करतले आनी गरज पडली जाल्यार आमकां म्हाका दिसता गांवां गांवांनी वचचें पडटलें, लोकां कडेन अवेरनस करची पडटली आनी लोकांक जागृत करून लोकांक हे सरकाराच्या विरोधान आमकां रस्त्यार येवचें पडटलें. कित्याक हें हाय टायम हें खंय तरी बंद जावपाक जाय. सरकार खंयचें येवं, खंयच्याय पक्षाचें येवं, हिल कटींग आनी मोठ्या प्रमाणान एनवायरोमेंटाचें जें डिस्ट्रक्शन जाता हें स्टॉप जावपाक जाय. कितें प्रश्न आहा तुमचे?
ना, पूण तुवें तुवें म्हटलें की हिल कटींग आतां ते पळयत जाल्यार कन्वर्जन जालें ते स्लोप कन्वर्जन टू सेटलमेंट हे जाला म्हणजे तो स्लोप कन्वर्जन करतलो न्हू, मागीर तो खातलोच ना सेटलमेंट करतलो.
पळय कितें आसा, हिल कटिंग्स आनी कन्वर्शन्स ही दोन वेगळ्यो वेगळ्यो गजाली आसा.
पूण स्लोप कन्वर्जन केलें सेटलमेंट.
आयक, हांव तेच हांव ते हाजेर येता. आतां कन्वर्शन सुद्दां जी केल्या, फाल्यां जर हिल जर कन्वर्ट केले जाल्यार लोक कातरतले, एक गजाल जाली. सेकंड कॅटेगरी आसा ती लोक ऑलरेडी कांयच परमिशन घेनासतना हिल कटींग करता, इलिगल प्लॉटींग करता, ती गजाल जाली. अरे हिल्स तुमी कशे कन्वर्ट करूंक शकता settlement or industrial or commercial झोनान? हिल तो हिल न्हय, it is a slopy area. म्हाका दिसता टावन एंड कंट्री प्लॅनिंगाचे जे ऑफिशियल्स आसता आनी स्पेशली टी सी पीचो जो मिनिस्टर आसा ताणें सुद्दां हातून कितें तकली घाल्या आनी कितें केलां म्हाका खबर ना, पण हे सगळे जाण भितर मिली भगत आसा. हातून एकट्याक दुसऱ्याक दोश दिवपाक जायना. टी सी पी मिनिस्टर, मुख्यमंत्री हातून इक्वली जबाबदार आसा. विश्वजीत राणे चीफ ब्रोकर जाला प्रॉपर्टीचो गोंय विकपाक आनी Pramod Sawant चीफ सेल्समॅन जाला गोंय विकपाक. दोगांयचे मदीं कॉम्पिटिशन चल्ल्या, भितर चटणी जाल्या गोंयकाराची आनी गोंयचे फुडलें जनरेशन हाचे परिणाम भोगतले. हें बंद जावपाची गरज आसा आनी गरज पडली जाल्यार म्हाका दिसता बीजेपीच्या केंद्रीय नेतृत्वान हातून इंटरवीन करचें पडटलें. नाजाल्यार गोंयान म्हाका दिसता एक मोठ्या प्रमाणान लोकांक रस्त्यार येवन हें खंय तरी हाका आळो घालचो पडटलो. कित्याक हाजो परिणाम जो आसा तो कितें काँग्रेसच्या फुडल्या जनरेशनाक भोगचो पडचो ना की आम आदमी पार्टीच्या Goa Forward or Revolutionary Goan or विरोधी पक्षाचे लोकांक भोगचो पडचो ना. आज जो डिस्ट्रक्शन चल्ला हाजो परिणाम बीजेपीच्या लोकांच्या फुडल्या जनरेशनाक भोगचो पडटलो. हाजो विचार प्रत्येक गोंयकारान गोंयकारान करपाची गरज आसा की बाबा आमी आज गोंय आमच्या खंयचे दिशेन चल्ला. आज जे गोंयान जमनीच्यो रेटी वाडून गेल्या, हें लेफ्ट रायट सेंटर कन्वर्शन, आज गोंयकार जमनी गोंयान अफोर्ड करूंक शकता?
गोंयकारांक नाल्यार वचून थोड्या पॉलिटिशनांनी ज्यो बांद्या आनी त्या सायडीन जमनी घेतल्या तांचे कडल्यान गोंयकारांक बांद्या जमनी घेवच्यो पडटल्यो, कित्याक गोंयान जमनी अफोर्ड करपाक गोंयकारां कडेन पयशे आसचे ना. हें खंय तरी बंद जावपाक जाय. आमी as far as hill cutting is concern आनी destruction of environment is concern, Congress party हें कशेंच खपोवन घेवची ना. आमी हाजेर आतां ऑलरेडी प्रायम मिनिस्टराक, एनवायरोमेंट मिनिस्टराक, गव्हर्नराक रिप्रेझेंटेशन धाडला आनी फर्दर एक्शन जे आमी कितें आसा तें तुमकां आमी in the coming time inform करतले.
तुका अशें तुका अशें दिसना की भारतभरांतल्या लोकांक एक मेसेज वचपाक जाय की तुमकां हांगा सेकंड होम बांदपा येदेशें आमचें टायनी स्टेट, तुमकां प्रत्येकाक मोठ मोठ सेलिब्रिटीज आसूं कोण आसूं तांकां हांगा सेकंड होम बांदपा खातीर आमचे कडेन जमीन ना असो एक मेसेज ह्या लोकांक वचपाक जाय अशें तुका दिसना?
पळय, डेफिनेटली मॅसेज वचपा जाय. आज प्रश्न कितें जाला, आज being in the business of property, लोक विकता, लोकांच्यो गरजो आसा, लोकांक कितलेशेच जाणांक फॅमिली वाडलेल्यो आसता, लोकांक कितें जाता, कोणूच ती फॅमिली प्रॉपर्टी एन्जॉय करूंक शकना, चल विकुया, पयशे तरी डिवायड करुया. ही let us be very practical, तो मायंडसेट जाला. एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज भरपूर कमी आसा, त्या खातीर आज ही परिस्थिती निर्माण जाल्या. एक परिस्थिती दुसऱ्या परिस्थितीक कनेक्टेड आसा, पण हें खंय तरी बंद जावपाक जाय. असो एनवायरमेंट म्हाका दिसता लास्ट साठ वर्सांचे उलयता दोतोर Pramod Sawant म्हणटालो की काँग्रेसीन पन्नास वर्सांनी करूंक ना तें आमी केलें म्हणून. हंड्रेड पर्संट हांवूय अग्री करता. अशें केन्नाच गोंय पन्नास वर्सांनी काँग्रेसीन काबार केन्नाच करूंक ना, जे हांच्यांनी धा वर्सांनी काबार केलें.
सुनील सर, शेवट तुम्ही म्हटलात की गरज पडली तर congress रस्त्यावरती उतरेल. गरज पडल्याच्या नंतर म्हणजे अजून गरजच नाहीये.
नाही, मी बघा, तुम्ही माझ्या शब्दाचा विपर्यास करू नका.
हम्म.
माझं म्हणण्याचं हे होतं, गरज पडल्यास आम्ही आता हे रिप्रेझेंटेशन आहे ते सरकाराला सादर केलेलं आहे.
ओके.
जर याच्यात काही होत नाही, सरकार जर हे असं चालूच राहिलं तर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
पण ह्याच्या अगोदर हां.
मी मी असं म्हटलं नाही की अजून काहीच झालेलं नाही, ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे.
हम्म. ओके.
आणि आम्हाला भाजपाच्या एक्सपिरियन्सवरून एक गोष्ट माहीत आहे की हे लोक सुधारणारे नाही.
ओके.
यांचे हे सरकार आणि ही भाजपा पार्टी हे गोव्यासाठी कुत्र्याची शेपूट आहे, ती वाकडी आहे, ते कधीच सरळ होणार नाही.
पण काँग्रेसला गरज कधी पडणार?
मी तुम्हाला परत सांगतो, आम्ही ऑलरेडी हे रिप्रेझेंटेशन दिलं आहे, आम्ही वाट बघणार ते काय करतो तो थोड्या दिवस, पण एट the same time आम्ही जे अल्टरनेटिव्ह रेमेडीज आहे ते पण आम्ही एक्सप्लोर करणार व आम्ही लोकांपर्यंत जाणार इन्स्टंटली.
पण आताच तुम्ही म्हणताय की हिल हिल कटिंगच्या एक दोन तीन घटना आता घडलेल्या आहेत, बरोबर आहे?
बरोबर बरोबर
तुम्ही म्हणताय सीएमनी दहा तारखेला सांगितलं, चार दिवसात ती प्रकरणं सुरूच आहे.
बरोबर.
याच्यानंतर ती प्रकरणं सुरूच राहणार आहेत असं तुम्हीच म्हणताय.
मी तुम्हाला काय सांगतो की चार दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केला, आज चार दिवसात आम्ही बघतो तर सर्रास हिल कटिंग चालू आहे, कुठेच बंद झालं नाही.
हा, बरोबर आहे. हम्म.
आमची जबाबदारी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकाराला निवेदन सादर करावे ही आमची जबाबदारी आहे.
हम्म.
आमचा नेक्स्ट कोर्स ऑफ ऍक्शन काय आहे ते तुम्हाला इमिजिएट समजणार.
ओके.
आतां तुवें म्हणलां तशें अनेक विशय आसा की.
मोठमोठे भाटकार म्हणटात की आमकां आमी जमीन विकपाक विकची अशें दिसता, कारण आमकां आमची जमीन सेफ दिसना. ज्या पद्दतीन जे हें जाता, लँड स्कॅम जाता, ते ते पळोवन लोक भिवन हे जमिनी विकतात. सो जे आतां पर्यंत जे लँड कन्वर्शन जाला आनी तातूंत जे मेन एक्यूज जे एक्यूज आसात ते जो पर्यंत भितर पडचे ना तो पर्यंत हें सोंपचें ना अशें तुका दिसना?
अरे, एक्युज्ड भितर पडप हो एक भाग जालो. आज जर सर सरकार जें एस आय टी करून लँड स्कॅम्स आनी तो एक तो हें केला तांच्यांनी, नो मॅन्स लँड, कोणाचे अनक्लेम्ड प्रॉपर्टी सरकार टेक ओवर करतलो.
शिक्षा जावपाक न्हू.
आज कितल्यो कंप्लेनी एस आय टीन आयल्यो, कितल्यो एफ I R register जाल्यो, भितरल्यो कितल्यो प्रॉपर्टी विकल्यो, भितरल्यो कितल्यो प्रॉपर्टी भाजपाच्या आमदारान ब्रोकरेज केली, भितरल्यो कितल्यो प्रॉपर्टी भाजपाच्या आमदारांनी विकत्यो घेतल्यो, भितरल्यो कितल्यो प्रॉपर्टी बीजेपीच्या एम एल एनी विकल्यो, हाजो अभ्यास म्हाका दिसता जेन्ना डिटेल जातलो कंप्लीट, कित्याक तें भरपूर आहा वॉल्युमिनस, आनी तें जेन्ना लोकांच्या मुखार येतलें तेन्ना म्हाका दिसता हे प्रश्नाचें उत्तर मेळटलें. कित्याक हांवें सांगलेले प्रमाणे ह्यो सगळ्यो इंटर कनेक्टेड गजाली आसा. तो म्हणल्यार हांवें सांगलें अन अनएम्प्लॉयमेंट, लोकांच्यो थोडे कोण रिलेटिव्स भायर आसता, थोड्याच्यो अनक्लेम प्रॉपर्टी, कोणाचे एन्क्रोचमेंट आसता. अशी परिस्थिती सरकारूच निर्माण करता लोकांक की तो कितें म्हणटा, आपली बाबा पन्नास हजार रुपया पर स्क्वेअर मिटरची प्रॉपर्टी ही शिरकून उरचे परस सरकारूच क्लियर करून दिता न्हय, आनी सरकारूच गिरायक हाडटा वीक वीस हजारांक. हे परिस्थिती आज निर्माण जाल्या, ही गोंया खातीर सामकी धोकादायक परिस्थिती. पण चड हे गजालीन आमी ते तो एक वेगळो विशय आसा, ते विशयाचेर आमी सेपरेटली एक दीस करुया. आजचो विशय सामको let us stick to the issue that this issue is as far as hill cutting is concern. कित्याक हांवें परत सांगलें, एक फार जर कोणें झाडां कट केली, कितें केली, ती लावन धा पंदरा वर्सांनी वाडोवं येता. कातरलेले दोंगर परते कशे रिस्टोर करतले हाजें उत्तर सरकारान लोकांक दिवचें.
तितून हायवे खातीर जे हिल कटिंग जाल्या ते मेन्शन केलां.
पळय, हायवेक हांवें एक जनरल हें सांगता आसतना धारबांदोडाचो विशय सांगला. आमी थोडी एग्जाम्पल्स पळयल्या की हायवे खातीर म्हणून हिल कटिंग केल्या, हिल कटिंगाच्या नांवान प्लॉट साफ केल्या आनी थंय आज कमर्शियल कॉम्प्लेक्स आयल्या.
बिल्डिंगा बांदल्या जीएमसी कडेन चालू एक्झाम्पल.
जीएमसी कडेन एग्जाम्पल आसा. So these are all serious issues we have given to the government. Let us see what they are doing. We will act, we will go to the people.
Sunil बाब, आनी एक विशय आशिल्लो.
सांग.
फाटल्या फावटी तुमी एसेंब्ली चालू आसतना रिव्यू प्रेस कॉन्फरन्साक घेताले प्रत्येक शेनवाराक. मागीर जेन्ना थर्सडे स्पिकर आशिल्लो, थर्ड वेनसडे पर्यंत, मागीर परतून तुमची रिव्यू प्रेस कॉन्फरन्स ना, कांय ना. आरे, जे बिलांचेर उलोवपाक जाय, बिलां विड्रॉ करता, आम तेंचेच रुलिंगेचेच आमदार उलयता, पूण काँग्रेसीचे कांय स्टेटमेंट.
पळय, म्हाका दिसता विधानसभेन जे कामकाज जालो आनी विधानसभेन जी मॉन्सून सेशन जालें, आमचे तिनूय आमदार, जो आमचो लिडर ऑफ ऑपोजिशन युरी आलेमाव, आमचो नॉर्थ गोवाचो हळदणचो आमदार कार्लोश बाब, तसोच आमचो केपेचो आमदार एल्टन बाब, हांच्यांनी बरी कामगिरी केली. सरकाराक वेगवेगळ्या विशयाचेर तांच्यांनी बरे घेतले आनी वेगवेगळे विशय गोंयकाराच्या हिताचे तांच्यांनी लोकां मदीं दवरले आनी ते बिलांचेर आनी ते जे विशयांचेर कितें उलोवपाचें आसलें ते म्हाका दिसता आमच्या आमदारांनी लेजिस्लेटीव असेंब्लीन उलयला आनी लेजिस्लेटीव असेंब्लीच्या प्रोसिडिंग्साचेर म्हाका दिसता हांवें उलोवप बरोबर जावचें ना हे स्टेजीचेर.
पण तुमची पार्टीच रिव्यू घेताले.
ना, म्हाका ते हांवें ते गजालीचो रिव्यू घेवंक ना, सो ते मॅटरान म्हाका कमेंट करपाचो ना, कित्याक as far as Congress party stand is concerned, our legislative wing have made it very clear on the floor of the house.
Okay Sunil sir, एक वेगळा प्रश्न. परवा विजय सरदेसाईंची संडे डायलॉग संवाद यात्रा झाली कुठं? काणकोणला. त्या दिवशी तुम्ही एक ट्विट केला. त्या ट्विटवरनं म्हणजे तुम्ही म्हटलात की अशा संवाद यात्रेंच्यामुळे इंडिया आघाडी बळकट होईल. ओके, त्याच्यानंतर तुमचे जे सरचिटणीस आहेत रिबेलो म्हणून, त्यांनी त्याच्यावरती दावा केला की त्या कार्यक्रमाला अमित पाटकरांना बोलवलं नाही, त्यामुळं विजय सरदेसाई किंवा goa फॉरवर्ड कुठेतरी छुपा छुपं राजकारण यामध्ये करतं, असा त्यांचा दावा. म्हणजे एका बाजूला तुम्ही उपाध्यक्ष आहात, ते सरचिटणीस आहेत. या सगळ्या घटनेच्या वरून काँग्रेसमध्ये एक दोन गट तयार झालेले आहेत किंवा दुफळी तयार झालेली आहे, असा एक समज लोकांच्या मध्ये गेलेला आहे. तर ते नेमकं प्रकरण काय आणि नेमकी तुमची भूमिका त्यावेळेला काय?
आनी कोणाक ह्या टॉपिकाचेर क्वेश्चन आहा?
पूण डिफरन्सीस अशें कित्याक जाले?
डिफरन्स असो कितें जाता खुबश्या जाण
डिफरन्स ओपिनियन येयले प्रत्येकांचे वेगळे वेगळे, कित्या खातीर येयला?
पळय कितें आसा, हांव तुमकां एक गजाल क्लियर करूंक सोदतां. आज म्हाका एक्चुली हाजे वयल्यान डायवर्ट करपाचें ना, पूण तो विचारला म्हणून. Congress is a big party. There are several leaders in the Congress party and we have a democratic setup. We have different opinions, but we don't have difference of opinions. We are all together. We are a big party. We are like a large family, and whatever happens, come what may, whatever differences or maybe different opinions we have, we discuss amongst ourselves and we place it forward. आमी ते bjp भशेन हुकूम हुकुमशाहीच्या हातून आनी सप्रेशनाचे हातून आमी फंक्शनींग करना.
सप्रेस करिना.
आनी तुका हांवें सांगलेले भशेन, again I am telling, Congress party is a large family. We may have different opinions, but we don't have difference of opinion. We are all together, we are all united, and we are committed to keep the opposition united to defeat the B J P in the coming elections in twenty twenty seven.
पण पार्टी कितें इफेक्ट जायना अशें दिसता.
म्हाका दिसता हांव आतां इतलें पुराण तुका सांगलां, it should be more than enough. आनी तातूंत म्हाका आनी भितर वचपाचो ना, कित्याक this original topic, I don't want this to get diverted. Separately you ask me, I will answer you. Thank you.